नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी सोनाली अविनाश पोटेकर, शिक्षण पदव्युत्तर पदवी मराठी, राहणार पुणे, पंचम गटातून सहभागी होत आहे. गीताई माऊली माझी, तिचा मी बाळ नेणता, रडता पडता घेई उचलुनी कडेवरी. ज्ञान, भक्ती, कर्म, योग अशा विविधांगांनी समृद्ध असणाऱ्या तत्वज्ञान आणि व्यवहार ह्यांची सांगड घालून आयुष्याच्या वाटेवर समर्थपणे चालण्याची प्रेरणा देणारा असा संदर्भ ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. ह्याच श्रीमद भगवद्गीतेमधील भक्तियोगाचे विवेचन करणाऱ्या 12व्या अध्यायातील श्लोक क्रमांक 12 व श्लोक क्रमांक 13 आपणासमोर अर्थासहित स्पष्ट करण्याचा प्रयत्न करते. 20 श्लोकांच्या ह्या छोट्याशा अध्यायात भगवंतांनी अनेक प्रकारच्या साधना आणि उत्तम भक्ताची, सर्वोत्तम भक्ताची लक्षणे सांगितलेली आहेत. अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुनाने श्रीकृष्णाला दोन प्रकारच्या योगींबद्दल विचारले आहे. निराकार ब्रह्माची उपासना करणारे किंवा ईश्वराच्या सगुण साकार रूपाची उपासना करणारे, ह्या दोन्हीपैकी भगवंताला कोणते भक्त प्रिय आहेत, कोणते भक्त सर्वोत्तम असतात, असे श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतो. त्यावर श्रीकृष्ण म्हणतात, भक्त ह्या दोन्ही मार्गांनी भगवंताची उपासना करू शकतात, पण ईश्वराच्या सगुण साकार रूपाची जे अनन्य भावे उपासना करतात ते भक्त मला सर्वाधिक प्रिय असतात, असे भगवंत म्हणतात. सर्वोत्तम भक्तिमार्ग विशद करताना अध्यायाच्या 12व्या श्लोकात भगवंत म्हणतात, श्रेयो हि ज्ञानमभ्यासात ज्ञानात् ध्यानं विशिष्यते, ध्यानात् कर्मफलत्याग त्यागात शांतिरनंतरम. भगवंत म्हणतात, अर्जुना, अभ्यासापेक्षा ज्ञान हे गहन आहे, पण ज्ञानापेक्षा ध्यान हे श्रेष्ठ आहे. पण ध्यानापेक्षाही श्रेष्ठ असणारी गोष्ट म्हणजे सर्व कर्म फलत्याग, कारण ह्या त्यागामुळेच आपल्याला शांती सुखाचा मार्ग सापडतो. कैवल्योपनिषदातही म्हटले आहे, त्यागे नैके अमृततत्व मानुषु, त्यागानेच अमरत्व प्राप्त होते. अशा प्रकारे अभ्यास, ज्ञान, ध्यान, सर्व कर्म फलत्याग अशी भक्ती मार्गाची ही चढती परंपरा आहे आणि ह्या मार्गानेच आपण शांती सुखाचा, ब्रह्मानंदाचा ठाव घेऊ शकतो, असे भगवंत म्हणतात.
सर्वोत्तम भक्ताची लक्षणे सांगताना भगवंत पुढच्या श्लोकात म्हणतात, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरहंकार समदुःख सुख क्षमी. भगवंत म्हणतात, जे भक्त सर्व प्राणीमात्रांविषयी द्वेषापासून मुक्त आहेत, जे मैत्रीपूर्ण आणि दयाळू आहेत, जे संपत्ती आणि अहंकाराच्या आसक्तीपासून दूर आहेत, जे सुख आणि दुःखात समतोल साधणारे आहेत, जे क्षमाशील आहेत, जे माझ्याविषयी स्थिरपणे एकरूप झालेले आहेत, असे भक्त मला सर्वाधिक आवडतात, असे भक्त मला सर्वात जास्त प्रिय आहेत, असे भगवंत म्हणतात. देवाला समर्पित होऊन, त्याच्यावर प्रेम आणि श्रद्धा ठेवून त्याच्या सेवेला समर्पित असणारा असा भक्तिमार्ग आपल्याला जीवनात मोक्षाच्या वाटेवर पोहोचवतो, आपल्या जीवनात आनंद आणि शांती निर्माण करतो, असे भगवंत सांगतात. श्री कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.